Deolali Cantonment बोर्डानं स्वच्छ देवळाली, सुंदर देवळाली, हरित देवळाली या घोषणेनुसार साजेसं काम केलंय. केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण अभियानानं देवळालीनं देशामध्ये दुसरा तर राज्यातील कॅन्टोन्मेंटमध्ये प्रथम क्रमांक पटकवला आहे. मागील वर्षीही देवळालीनं राज्यामध्ये प्रथम क्रमांक पटकवला होता. सर्व सर्वेक्षणांमध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाला 12,500 गुणांमधून 10,225 गुण मिळाल्यानं देशामध्ये दुसरा क्रमांक मिळाला आहे. राज्यात मात्र गेल्या वर्षीप्रमाणे पहिला येण्याचा बहुमान मिळाल्याचं आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता यांनी सांगितलंय. दरवर्षी देशभरामध्ये स्वच्छ सर्वेक्षण अभियान राबवण्यात येतं. देशातील 62 कॅन्टोन्मेंट बोर्डांमध्ये देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डानं त्यांच्या श्रेणीत दुसरं स्थान मिळवलं आहे. 2020मध्ये स्वच्छ भारत अभियानात घसरलेला क्रमांक लक्षात घेऊन बोर्ड प्रशासनानं स्वच्छतेबाबत विशेष मोहीम राबवण्यासाठी नियोजन करून कामकाजात सुधारणा केली आहे. त्यामुळे सर्वेक्षणात वरचे स्थान मिळाले. संपूर्ण प्रशासनानं संयुक्तिक काम केलं. सफाई कर्मचाऱ्यांच्या मदतीनं मंडळाच्या सदस्यांनी यशाचा आलेख उंचावला. घरोघरी जाऊन कचरा गोळा करणे, कचरा वेचण्याचं ठिकाण विकसित करणे आणि स्वच्छता आणि स्वच्छतेबाबत रहिवाशांमध्ये जागृती करणं यासारख्या विविध पद्धती राबवताना नागरिकांनाही अभियानात सामावून घेण्यात आलं. देशात तेलंगणामधील सिकंदराबाद कॅन्टोन्मेंट बोर्डानं कॅन्टोन्मेंट श्रेणीमध्ये प्रथम क्रमांक पटकवला असून देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी, आरोग्य अधीक्षक अमन गुप्ता, आरोग्य निरीक्षक मयूर सोदे, शुभम शेंडगे, तांत्रिक सल्लागार साजेब सय्यद, आरोग्य पर्यवेक्षक शिवाजी सपकाळे, सुरेश थामेत यांनी कर्मचाऱ्यांच्या मदतीनं अस्वच्छता असलेल्या ठिकाणी जाऊन कचरा गोळा करणं, त्याची योग्य विल्हेवाट लावणं या कामाचे शर्थीने प्रयत्न केले. देशातलेच देशपातळीवरचे यश म्हणजे 2021मध्ये देशात चौथा क्रमांक, 2022मध्ये देशात प्रथम क्रमांक, 2023मध्ये देशात दुसरा क्रमांक, 2024मध्ये देशात दुसरा क्रमांक अशा प्रकारे सलग 4 वर्ष देशातील अव्वल कॅन्टोन्मेंट म्हणून आपली ओळख सिद्ध झाली आहे. या यशस्वी वाटचालीसह देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डानं कचरामुक्त शहर GFC 3 star, त्याचबरोबर वॉटर प्लस हे अत्यंत प्रतिष्ठित नामांकनही मिळवलं आहे. हे दोन्ही प्रमाणपत्र शाश्वत आणि समग्र स्वच्छतेच्या दृष्टीनं महत्त्वाचं मानलं जातं. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.